छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमार संघटनेच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभो गर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचं आयोजन करण्यात आलं. रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नॉर्थ कोर्ट मैदान, सोलापूर येथे हा भव्य कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनाविषयी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी माहिती दिली आहे.
संभाजी महाराजांची जयंती आणि संभाजी आरमारचा 17वा वर्धापन दिन या निमित्तानं उद्या रविवारी म्हणजे 18 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता या नॉर्थकोर्ट मैदानावर शिवशंभू गर्जना हा मराठी फोक म्युझिकल कॉन्सर्ट कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम अभिजित जाधव आणि अम्मू जाधव ही जी जोडी आहे ती सध्या महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकप्रियतेच्या शिखरावर पोचलेली आहे. त्यांचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम तमाम शिवप्रेमी जनतेसाठी खुला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराष्ट्राची महान परंपरा आणि देशभक्तीपर गीतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर केली जाणार आहेत. छत्रपती शिवरायांचा तेजस्वी विचार प्रत्येक मराठी माणसापर्यंत, हिंदू माणसापर्यंत, शिवप्रेमी जनतेपर्यंत पोहोचवणं हा या कार्यक्रमाचा हेतू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर संभाजी आरमार मागील 17 वर्षापासून ठामपणे मजबूतीनं काम करत आहेत. संभाजी आरमारच्या या 17 वर्षाच्या वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचा रोमांच अनुभवण्यासाठी आणि या विचारावर चालण्यासाठी तमाम सोलापूरकर जनतेने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाने उद्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि छत्रपती शिवरायांना मानवंदना द्यावी असं आम्ही संभाजी आरमारच्या वतीनं आवाहन करतो, विनंती करतो.